चालत राहा, जागा भेटणार अशी तुम्हाला, कारण लांब गाडी असते. माझे थोडं जरी उन्नीस पोश्चर एकदम भारी आहे, रिलॅक्स वाटते मला. दोनशे किलोमीटर टोटल राईड झाली आपली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे मानगाव. मानगावला पोहोचलोय बाबा, नऊ वीस झालेत. थोडा इथे ट्रॅफिक भेटलं तर भेटेल, ते पण लोकल ट्रॅफिक रोजचं आपलं, जसं मुंबईमध्ये असतं तसं. कारण नऊ वाजून गेलेले आहेत, बाजारपेठ वगैरे सर्व ओपन होतात हळूहळू, त्या हिशोबाने थोडंसं ट्रॅफिक भेटतं, बाकी काय नाही. बाकी ल- गणपती गणपतीमध्ये तर भाई हा एरिया फेमस आहे, फुल जाम असतं, फुल जाम, चक्का जाम म्हटलं तरी चालेल. गाड्या खूप हळूहळू अशा सरकतात किंवा थांबायला पण लागतं इथे अर्धा अर्धा तास ह्या रोडला. हा बघा, हा इकडे गेला ना तो ह्याला अं, आपण गेलेलो तिथे, मला तर नाव आठवत नाही, आपला व्हिडिओ आहे पण बाबा नाव आठवत नाही मला आता. मानगाव पासून आता क्रॉस केलेला आहे मानगाव, छोटासा एक ब्रिज, नवीन ब्रिज बनवतो बाजूला. हे बघा, भारी वाटते पण, भारी वाटतं एकदम. या रोडला गाडी चालवण्याची मजा वेगळी आहे. आणि त्यातल्या त्यात घाटात असला म्हणजे असा रोड हा, असा मी हायवे बोलत नाही, घाटामध्ये असा रोड असेल आणि चालवण्याची मजा काय वेगळीच असते. बाईक असू दे ना तर फोर व्हीलर असू दे, जे एकदम शौकीन आहेत राईड करणारे किंवा ड्राईव्ह करणारे त्यांना माझ्या भावना पोचल्या असतील. डायव्हर्जन, डायव्हर्जनला आलेलो आहे.
थोडासा रिदम आपला चेंज होतो डायव्हर्शन आलं की, नाहीतर एकदम मस्त रोड आहे. आता Mangaon तर आपण आलोय तर मस्त रोड आहे एकदम एकदम, म्हणजे असं काही जास्त टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे मला नाही वाटत. तर इथे बघूया, बघा याने पूर्ण असं कब्जा केलेला आहे रोडवरती पुढे. नशीब नशीब. हम्म. हा काय साईड देणार नाही. अशी लांब गाडी असेल ना, ट्रेलर वगैरे जागा असेल तर ओव्हरटेक करा, नाहीतर गप चालत राहा, जागा भेटणार अशी तुम्हाला. कारण लांब गाडी असते, मध्ये थोडा जरी उन्नीस बीस झालं ना तुम्हाला तो टच करून जाऊ शकतो. आणि त्याच्यात त्याचा काय नाही असतं, कारण ती गाडीच लांब आहे तेवढी, म्हणजे गाडीची एक मुवमेंट असते खड्ड्यातून लांब गाडीची, अशी राईट लेफ्ट राईट लेफ्ट होत होतं, तुम्हाला ते कळलं पाहिजे. म्हणून म्हणतात की ट्रक लॉऱ्या जरा अंतर ठेवून चालायचं कधी पण. बस हम्म, लाल परी चालले बघा पुढे समोर. खड्डा चुकवायला गेला तिकडचा आणि इकडं खड्डा भेटला. अशी कधी जरी वेळ येते, इकडचा खड्डा सुटला की दुसरीकडे खड्डा भेटतो. असंच काहीसं झालं मगाशी आपल्याबरोबर. मस्तपैकी पाठी बसलाय, गाणी ऐकतोय तो, त्याच्यामुळे जास्त काय बोलत नाहीये. <laughs> आणि आपल्या कोकणाच्या निसर्गाची गाणी ऐकत ऐकत मजा घेतोय तो. इकडे बघा काय फॉग आहे या बाजूला, पर्वत रांगा बघा काय भारी दिसतात एकदम. पावसात तर नजारा एकदम भारी असतो, याच्यापेक्षा नजारा म्हणजे हिरवळ हिरवळ सगळीकडे. पण पावसामध्ये मोटर व्लॉगिंग करून गाडी चालवून येणं, बाईक चालवून खूप कठीण आहे. ते पण आपण झालं आपलं करून. आणि ह्याच आपल्या गाडीवर, स्कूटरवर, मिनी हल्क.
आपण याला मिनी आपण याला आपण याला मिनी हल्क बोलतो पहिल्यापासून. आपल्या गाडीचं नाव आहे ते. तुम्हाला सर मध्ये मध्ये सर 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 आवाज येत असेल. <laughs> थंडी थंडी थंडीमुळे जरा थोडासा सर्दीसारखं वाटतंय. हायवेचा नजारा बघा, एकदम सरळ आणि पुढे मस्त टर्न घेतला राईटला आणि समोर अशा डोंगर रांगा. नजारा एकदम अविस्मरणीय.
रायगड, रायगड किल्ल्याकडे जायला लेफ्ट आहे इथून, खालून जायला लागतो. नाही, पुढून लेफ्ट असणार रायगडला जायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रायगडला पण यायचे आपल्याला एकदा. बघूया कधी मुहूर्त निघतोय. मी कधीच नाही गेलो रायगडला. रायगड फोर्ट, रायगड किल्ला. तो लेफ्ट मारला, लेफ्ट मारला की रायगडला.
आपल्या या कॅमेरासोबतची पहिली राईड आहे, लॉंग राईड, आणि ती पण कोकणामध्ये. ऑसम, एकदम भारी एकदम. बाकी हा पोश्चर एकदम भारी आहे, रिलॅक्स वाटतंय मला. मस्त पाय बी असे ठेवलेच. आता याच्या पुढचे काही दिवस मस्त कोकणातले ते काही व्हिडिओज, दिवस नाही काही व्हिडिओज कोकणातले येतील आपले. येताना बघूया कुठे जाय जायला भेटतंय का काय, बघूया, ते पण शूट होतील. राजापूरमध्येच काय अशा असे काही लोकेशन्स आहेत ना, मस्त मस्त आहेत, आपण कधी एक्सप्लोअर केले नाही. यावेळी बघू, आपण प्रयत्न करणार आहोत येताना, रिटर्न येताना आपण मुंबईला. बघूया आता कसं काय होतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा. आता याच्या मागचे जे व्हिडिओ केलेत आपण त्याला असे काही जास्त ब्लॉग जास्त व्ह्यूज आलेले नाही, तरी पण प्रयत्न सोडायचा नाही, करत राहायचं. लोहारे, चिपळूण, रत्नागिरी. रत्नागिरी मागाशी बघितलं मी आता, एकशे त्रेसष्ट होतं, एकशे पासष्ट का एकशे त्रेसष्ट.
दुपारपर्यंत पोहोचू आपण बहुतेक, बघूया. कारण रोड असे मस्त आहे, मस्त असा पाय ठेवला आणि मस्त टपाटप चालत राहायचं, फक्त चालत चालत राहायची आपली गाडी. बघा राजापूर दोनशे दोनशे. माझं टार्गेट आहे तीन पर्यंत पोहोचायचं, कधी पोहोचतं माहित नाही आता. आता आपण आलोय घाटात असं वाटतंय मला. कसं बनवलंय हायवे मस्त एकदम. खूप झाडांचं म्हणजे झाडं तोडावी लागली असणार खूप, एवढा सगळा मोठा हायवे करण्यासाठी. आणि हो, आपण दोनशे किलोमीटर टोटल राईड झाली आपली, दोनशे किलोमीटर म्हणजे आपण निघालो होतो सव्वा पाच, तर वाजले साडे दहा, चार तास पकडून चाला म्हणजे आठ तास, चार दोन आठ. आपलं गाव आहे चारशे पंधरा. बघू चला किती वेळ लागतो तरी पण नजारा बघा, नजारा बघा. आणि आपला रस्ता बघा, रस्ता वळण नागमोडी वळण. हा धूर कसला आहे ते माहित नाही. रस्ता बनवण्यासाठी किंवा काहीतरी चाललंय इथे, त्याचा धूर बघा कसला आहे ते. काय ब्रिज बनवलाय बघा एकदम वरून. स्पीड आपला कमी करा, स्पीड ब्रेकर आलेला आहे म्हणूनच थर्टी लिहिलेला आहे, स्पीड ब्रेकर नाही आहे. हे बघा, ही पट्टी आहे मध्येच ब्रिजची, आता बनवलेला दिसतोय हा ब्रिज. सगळी रेती रेती आहेत वरती, त्या साईडला पूर्ण रेतीच आहे. पुढे बोगदा आहे एक किलोमीटर, कशेडी बोगदा. अच्छा, कशेडी घाटाचा बोगदा आलेला आहे.
लास्ट टाइम मी आलेलो पूर्ण रेती रेती होती आणि लाईट पण नव्हती बोगद्यामध्ये. आता कसा अजून थोडा आता काहीतरी केलं असेल चेंजेस, बघूया. मस्त पेंटिंग केली आहे आता, वारली पेंटिंग एकदम भारी दिसते. आणि लाईट्स लागलेल्या आहेत बघा. कॅमेऱ्यातून नजारा बघा एकदम भारी. असं वाटतं आपण कुठेतरी लांब चाललोय एकदम टनल मधून. सरळ बनवलेलं एकदम सरळ, राईट लेफ्ट ठेवला ना त्याला कोणी काहीच, एकदम सरळ. पण हे बघा, हे जे आहे ना मध्ये मध्ये ओले भाग, पाणी वगैरे सर्व आहे, म्हणून सांभाळून जायचं या घाटातून, या सॉरी या बोगद्यातून. बघा घाटच येतं तोंडामध्ये, पाणी किंवा रेती असं काय ना काय असं पडलेलं असते. हे बघा त्या बाजूला बघा ना, लेफ्ट लेफ्ट साईडला बघा रेती आहे. माणूस गाडी चालत चालत कधी तिकडे जातो समजत नाही. हे बघा रायडर्स, खूप लोक गावी चालले, खूप लोक गावी स्वतःच्या गावी जात असतील किंवा राईडला जात असतील. आता आपण खेडच्या थोडं अलीकडे आहे, खेडपासून आठ किलोमीटर असो. पेट्रोल भरला जरा, थोडासा चाय पाणी केला परत आणि आता निघालोय. आतापर्यंतची राईड एकदम सेफच झाली. आता बघूया पुढे, रोड एकदम चांगले आहेत म्हटलं तर. आपल्याला काय घाई नाही आहे, आरामात आरामात गेलं तरी चालेल. मागे आता कशेडीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, अर्धा शूट झाला मे बी, अर्धा शूट झाला आणि मेमरी झाली फुल. मला वाटलं होतं तसं झालं. <laughs> आता तिथे चाय प्यायला बसलो, तिथे चहा मी पिली नाही, भावाने पिली. मला दिवसभरात एक चाय पुरेसा आहे. मग आपण कोकम सरबत पिलो आणि शेंगदाण्याचे लाडू पण खाल्ले, त्याने आणले होते सोबत येताना. कोकणात एंट्री करताना कोकणी मेवा खाल्लेला आहे. So forty seven G B inbuilt आहे ना याच्यामध्ये मेमरी, तर ती फुल झाली. आणि जो कशेडीचा अर्धाच मला वाटतं टनल आपण शूट झाला वाटतं. त्याच्यानंतर मेसेज आला की इंटरनल स्टोरेज फुल.
सो आपण आता सगळा फाईल परत ट्रान्सफर केला मोबाईलमध्ये आणि आता क्लीन ठेवलाय. आता जायपर्यंत पुरतोय की नाही काय माहिती, बघूया चला. आणि फाईल पण एकोणीस फाईल झाल्या पटापट. फाईल मला वाटतं पाच चार मिनिटामध्ये, तीन चार मिनिटामध्ये ट्रान्सफर पण झाल्या मोबाईलमध्ये. असं काहीशी खासियत आहे, खासियत आपल्या कॅमेराची. बघा किती मोठे आहे. हवेली, हवेली काय लिहिलेलं आहे? चंदी हवेली. काय हा चंदी हवेली, नवीन आहे नवीन चंदी हवेली.
चंदी हवेली.
<laughs> पणजे पणजी म पणजी पणजी म इंग्लिश मध्ये. गोवा गोवा. आपण बांद्यापर्यंत गेले राईड करत करत, ते पण दोन तीन वेळा गेले, पण पुढे गोव्याला जायचं जाणं काही झालं नाही. तर स्वागत आहे तुमच्या भोस्ते घाटामध्ये. भोस्ते घाटात पोहोचलोय. खेड रेल्वे स्टेशन आत्ताच गेलं मागे, बरोबर त्या ब्रिजच्या खालीच आहे राईट हँड. कॅमेरा स्टार्ट करा तर पण कॅमेरा पटकन असं टायमिंग झाला नाही स्टार्ट करायचा. हे बघा भोस्ते घाट, भोस्ते घाट पुढे मग परशुराम घाट, असे एक दोन भेटी बस. मेन तर तो सगळ्यात मोठा होता तो Kashedi घाट होता आणि भयानक पण होता तेवढा, कारण खूप टर्न्स आहेत तिथे, यू टर्न वगैरे असे जागेवर यू टर्न आहेत. तो आता तिकडे टनल झाला, डायरेक्ट सरळ सरळ बाहेर पडतो आपण. खूप वळणं वाजतात त्याच्यामुळे. हा बघा हे वळण बघा, हा पण असाच रस्ता आहे. तिकडून हे मुंबईला जाताना पूर्ण उतार भेटतो, तिकडे खूप सारे स्पीड ब्रेकर लावलेत. कधी येत असाल तर कळेल तुम्हाला. स्पीड ब्रेकर आलेले आहेत लाईनीने चार पाच. चिपळूण तीस किलोमीटर. तर लवकरच आपण चिपळूणला पोहोचतो. चिपळूण हे आहे सर्व लोटे, कुरलोटे हा भाग आहे पूर्ण. कोकणातील इंडस्ट्रियल एरिया असं म्हटलं म्हटलं जाईल याला. इकडे आला, इकडे इकडून जात असाल ना एकदम स्मेल एकदम वेगळा आहे तुम्हाला, त्याच्यावर समजेल की इथे किती फॅक्टरी आहेत, वेगवेगळे केमिकल्स बनवले जातात इथे.
आणि अशा प्रकारे परशुराम घाट सुरू. बघा परशुराम घाटाला जातात आपण, परशुराम घाट. आणि आपली बॅटरी पण आता कमी झालेली आहे कॅमेऱ्याची, आपली नाही, टेन पर्सेंट आहे फक्त. अजून आपल्याकडे आहे दोन बॅटरी आहेत बरोबर भेटलेल्या, म्हणजे तीन टोटल. काय एक काढायची आणि दुसरी टाकायची. परशुराम घाट संपेपर्यंत बॅटरी आहे की नाही माहीत नाही मला, पण या घाटातून जो एक नजारा आहे ना एकदम भारी आहे, मस्त नजारा भेटतो. कोकण भूमी निर्माते भगवान श्री परशुराम मंदिर पुढेच आहे ते, त्याच्यावरूनच इथे इथे नाव पडलं असावं घाटाला. बघा समोर पण एक रोड दिसतोय का तुम्हाला? असा एक रोड बघा बनवतोय असा वरती एकदम डोंगरामध्ये. हे बघा सुसाट हायवे, सुसाट हायवे. आता पुढे काय माहित नाही चिपळूणला वगैरे डाऊट आहे मला, चिपळूण संगमेश्वर कसं आहे बघा. पर परशुराम मंदिर इकडे वरती गेलात ना की परशुराम मंदिर आहे. हे बघा इथे वरती. आणि इथे गोमाता बघा बसलेल्या सगळीकडे, यांच्यावर चांगली नजर ठेवायची चा गाडी चालवताना कधी पण, म्हणजे जास्त हॉर्न पण नाही कधी वाजवायचा, बिथरतात त्या मग तुमच्या बरोबर सम समोर येतील मग गडबडून. हा बघा नजारा, जे मी बोलवतो ना नजारा बघा, बघा किती भारी वाटतं एकदम समोर. लॉरीवाले दादा आम्हाला जागा द्या, नको नको आम्हाला जागा. असा उतरतोय बघा घाट एकदम. हे बघा इथे नजारा बघा काय, एक वाट ठेवली आहे का खाली जाते बघा, इथे खणतात अजून पण.
चला आता ट्रकवाल्या काकांना आपण ओव्हरटेक करू शकतो आरामात. आणि तीव्र उतार, तीव्र उतारामध्ये तीव्र टर्न, वळण, तीव्र वळण. हे बघा पावसामध्ये फुल गर्दी असते इथे या धबधब्याच्या इथे. सो तुम्हाला उतरायचं आहे का? <laughs> भाऊ डायरेक्ट उतरला, त्याला वाटलं मी गाडी थांबवली. <laughs> हे दाखवायला गाडी थांबवली ऍक्च्युली. <coughs> थांबायचं आहे, थांबायचं आहे. मी असं बघायला थांबलो. चल थोडा वेळ थांबूया. अशा प्रकारे चिपळूणमध्ये स्वागत आहे आपलं. चिपळूणमध्ये आलेलो आहे आणि पुढे ट्रॅफिक दिसते. किती ट्रॅफिक भेटेल माहित नाही मला. इथे काम चालू आहे त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे. मी पहिल्यांदा जेव्हा पहिल्यांदा मी जेव्हा आलो होतो कोकण राईडला स्कूटरवर, तेव्हा मी इथे स्टे केला होता, कारण घरातून आम्ही दुपारी निघालो होतो एक बारा एक वाजता. सो इथे येईपर्यंत म्हणजे थोडा टाइमपास करत करत आलेलो, कारण पहिलाच वेळ होती आमची. तर इथे येईपर्यंत आम्हाला अकरा वाजले रात्री. तेव्हा Kashedi tunnel वगैरे काही नव्हतं. मला वाटतं दोन हजार एकवीस का बावीस एकवीसची गोष्ट आहे, दोन हजार एकवीसची. तर इथेच मग आम्ही अकरा वाजवले येईपर्यंत. आणि Kashedi घाट वगैरे आम्ही पूर्ण रात्रीमध्ये म्हणजे मला वाटतं दहा वाजता साडेनऊ नऊ साडेनऊला आम्ही Kashedi घाटला होतो. तर पूर्ण घाट आम्ही उतरवला आणि नंतर मग आलो हळूहळू पुढे आणि मग इथे स्टे केला होता.
आणि मग सकाळी उठून मस्त नाश्ता बिष्टा करून आम्ही पुढे निघालो, आम्ही गावी गेलो होतो. चला, असं काही रोड तर चांगला आहे, पण थोडं अजून काम चालू आहे ना चिपळूणमध्ये, त्याच्यामुळे जरा थोडासा, आणि आपल्याला लॉरीवाला भेटला त्याच्यामुळे काय हळूहळू चाललंय. चला पटापट गेलेला आहे आणि पाऊस आलेला आहे. पाऊस पडतोय बघा, पाऊस. <laughs> ब्रिजच्या वरती काम झालं की खालून जायचा प्रश्नच येत नाही. ज्याला सरळ जायचं गोवा पुढे, चिपळूणच्या पुढे, तो वरून जाणार. हा बघा प्राणी डायरेक्ट बाहेर आलेला आहे. त्याचा आवाज आलाय की नाही माहित नाही, माईक आपला पडला खाली, <laughs> सटकतोय तो. अशा प्रकारे चिपळूणमधून मार्गस्थ होत आहोत आपण आता पुढे. मस्त रोड आहे, मग छोटा आहे, गाड्या जास्त वाढल्या की हे होत असणार ट्रॅफिक. श्री छत्रपती शिवाजी महाराज नगर चिपळूण, छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. हे बघा, आता आपण संगमेश्वरला थांबलोय. इथं उपवासाचे थाली आणि इथे आमची व्हेज थाली.
या खायला या.
काय बोलतोय,
खिचडी खायला या उपवासात.
उपवास आहे त्याचा. विचारून आम्ही बसलो की आहे की नाही. आपलं नेहमीच हॉटेल मैत्री पार्क. हे बघा, आता <clears throat> जेवण बिवण झालेलं आहे आपलं फेवरेट हॉटेलमध्ये. आता निघतोय आपण मैत्री पार्क, हायवे टच आहे एकदम. आणि इथून आपण आलो आता. संगमेश्वरचा पट्टाच खूप खराब आहे, खूप म्हणजे जास्त नाही, तीन चार किलोमीटर असेल. आता पुढे बघूया कसं आहे. तेवढाच एक खराब भेटला नाही तर मस्त राईड झालेली आपली. आता अजून दोन अडीच तास चालवायची आहे गाडी. चला तर निघूया फटाफट इथून. गाडीला पार्किंग पण चांगली भेटली आपल्या.